दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
दारूच्या नशेत लाकडी काठ्या व पीव्हीसी पाईपने मारहाण करून एकाचा खून केल्याची घटना विहापूर, तालुका कडेगाव येथे घडली. राहुल विठ्ठल कुंभार, वय तीस, राहणार विहापूर, तालुका कडेगाव असे मृताचे नाव आहे. या प्रकरणी संशयित ओमकार उर्फ तन्या महादेव कावरे, वय वीस व गोरख महादेव कावरे, वय सव्वीस, दोन्ही राहणार विहापूर यांच्या विरुद्ध कडेगाव पोलिसात गुन्हा दाखल झाला असून त्यांना अटक केली आहे. शुक्रवार दिनांक चोवीस रोजी सकाळी आठच्या सुमारास ओमकार कावरे व त्याचा भाऊ गोरख कावरे हे दोघे दुचाकीवरून राहुल कुंभार याच्या घरी आले. त्यांनी गावातच शेणखत विस्कटण्याचे मजुरीचे काम केले आहे असे राहुल यास सांगितले. यानंतर तिघेही दुचाकीवरून मजुरीच्या कामावर गेले. दरम्यान विहापूर गावच्या हद्दीत युवराज बनसोडे यांच्या शेतात संशयित आरोपी ओमकार व गोरख यांनी संगनमत करून दारू पिऊन राहुल कुंभार यास लाकडी काठ्या व पीव्हीसी पाईपने मारहाण करून त्याचा खून केला. याबाबतची फिर्याद मृत राहुलचे वडील विठ्ठल ज्ञानू कुंभार, वय सत्तर यांनी कडेगाव पोलिसात दिली. Bureau report, seven star news, Vita.